पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय जनता पार्टी, भारत माता की.
मोदी सरकारनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत केंद्र सरकारनं अनेक मोठे निर्णय घेतले. यात 2025-26च्या हंगामासाठी ऊसाच्या रास्त आणि किफायतशीर किमतीत 15 रुपयांनी वाढ करून 355 रुपये प्रति क्विंटल केली आहे. ऊसाचा FRP वाढवण्यात आला, त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. प्रति टन 150 रुपये इतकी ही वाढ आहे. इंधनाच्या किमती, मजुरीचा खर्च आणि साखर कारखान्यांकडून पेमेंटमध्ये होणारा विलंब यासह वाढत्या उत्पादन खर्चामुळे ऊस उत्पादक शेतकरी FRP मध्ये वाढ करण्याची मागणी करत होते. याची दखल घेत केंद्र सरकारनं घेतल्यानं आज पंढरपुरात भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीनं संत नामदेव पायरी परिसरात भाविकांना पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आलाय. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री राजेश पांडे, युवक नेते प्रणव परिचारक, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर, माजी उपसभापती प्रशांत भैया देशमुख, करकंब मंडलाध्यक्ष हर्षद कदम, विकास वाघमारे, सुदर्शन यादव, प्रमोद नाईक नवरे, धनाजी डुबल, भास्कर कसगावडे, आबा पवार, अक्षय वाडकर, विजय मोरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
माध्यमातून एक महत्वाचं असं पाऊल त्या ठिकाणी टाकण्यात आलंय. खऱ्या अर्थाने गेल्या काही दिवसापासून ऊस शेती मोठ्या प्रमाणात वाढत असताना, साखर कारखानदारी मोठ्या प्रमाणात येत असताना ऊसाच्या दराच्या बाबतीतला प्रश्न सातत्याने शेतकऱ्यांसमोर, शेतकरी संघटनांसमोर या ठिकाणी भेडसावत होता. परंतु आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी व केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी FRP मध्ये सन 2024-25 आणि 25-26 कालावधीसाठी या ठिकाणी 150 रुपये इतक्या भरघोस प्रमाणात या ठिकाणी FRP मध्ये वाढ करण्यात आले. त्यामुळे निश्चितच Maharashtra तल्या लाखो करोडो शेतकऱ्यांना निश्चितपणाने एक आनंदाचे दिवस या मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या मोदी 3 या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आलेले आहेत असं मला निश्चितपणाने या ठिकाणी सांगायचं आहे. आज पंढरपूर शहर व पंढरपूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्व संघटनात्मक पदाधिकारी, या ठिकाणी प्रदेशचे महामंत्री, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्मान्य राजेशजी पांडे साहेब या ठिकाणी आज आवर्जून आमच्या सगळ्यांच्या उत्सवात सहभागी होण्यासाठी आले, त्याबद्दल त्यांचंही मी संघटनेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि मोदी सरकारचं, मोदीजींचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो. धन्यवाद.
भारत माता.
मंत्रिमंडळाची बैठक घेऊन देशाचे यशस्वी व कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी ऊस दरामध्ये FRP 150 एक रकमी 150 रुपयाची वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. एकीकडे शेती परवडत नसताना शेतकरी हवालदिल झालेला होता, परंतु केंद्र सरकारच्या व नरेंद्र मोदी साहेबांच्या दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वानं आज 150 रुपयाची FRPमध्ये वाढ केली आहे. आज आम्ही पंढरीच्या या पांडुरंगाच्या नगरीमध्ये नामदेव पायरीजवळ पेढे वाटून शेतकऱ्यांमध्ये शेतकरी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. मी देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व केंद्र सरकार, सर्व मंत्रिमंडळ यांचं आभार व्यक्त करतो व सहकारिता मंत्री माननीय अमितभाई शाह यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
या काका या.